दिया जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरी कुटिया के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मेरी कुटिया के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. आज जे गौरवपत्र त्यांना देण्यात येणार आहे त्याचं वाचन गीता परिवार जयसिंगपूर, श्री रामलला प्रतिष्ठापना वर्धापन दिन उत्सव समिती जयसिंगपूर. गौरवपत्र श्री गोविंददेव गिरी प्रेरणा पुरस्कार, सन्माननीय ह.ब.प. श्री बाळकृष्ण विठ्ठल मुळे महाराज, आपणांना सादर प्रणाम. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. भागवत संप्रदायाच्या देवालयास कित्येक वारकरी प्रबोधनकारांनी आपल्या प्राणांच्या ज्योती चेतवून उजळवून टाकले. या ईश्वरनिष्ठांच्या मांदियाळीत ह.ब.प. बाळकृष्ण विठ्ठल मुळे महाराज हे नाव सांगलीकरांना चांगलंच सुपरिचित आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे पिढ्यान पिढ्या वारकरी संप्रदायाच्या संस्कारांची उपासना आणि जोपासना आपल्या घरात होत आली आहे. या तपाचा परिपाक म्हणून 15 मार्च 1967 रोजी फाल्गुन शुक्ल चतुर्थीला आपला जन्म झाला. बालपणापासूनच भजन कीर्तन याचा छंद लागला आणि या छंदातच आपल्याला आनंद जन्मासह प्राप्त झालेल्या अंधत्वाचा अडसर कीर्तन घराघरात घुमते आहे. सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर इत्यादी ठिकाणी आपले कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम अव्याहतपणे सुरू आहेत. या व्यतिरिक्त काळाशी सुसंगत राहून यूट्यूबवर देखील Amrut bindu (मराठी) बाळकृष्ण मुळे या चॅनलच्या माध्यमातून आपण समाज मनाला आध्यात्मिक संस्कारांनी परिपुष्ट करण्याचे कार्य करीत आहात. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वर्धापन दिनी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी प्रेरणा पुरस्कार आपल्याला देऊन खरे तर आम्ही कृतार्थता अनुभवावो व नव्या पिढीला आपल्याकडून प्रेरणा मिळत राहो, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना. विज्ञानमय.